तर आज तारीख आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि वार आहे गुरुवार. वेळ झालेली आहे पहाटेच्या वाजलेले आहेत साडेतीन आणि साडेतीनच्या सुमारासचं हे फ्रेश वातावरण बघा. आणि अशा पहाटेच्या आणि फ्रेश वातावरणात मी उठलेली आहे डब्बा बनवण्यासाठी. पण एवढ्या पहाटेच्या वातावरणात ना मन करत होतं. तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्ही आत्ताच बघितलं आजचा मूड होता की आज खाना बनाने का मूड नाही आहे, पण असं बोलून चालत नाही. खरं तर ना थंडीचे जे दिवस असतात ना, पहाटेचा वेळ तो खूप खूप म्हणजे कठीण असतो उठायला, कारण की एवढी कडाक्याची थंडी असते आणि त्याच्यामध्ये उठणं आणि खरं तर ना सुस्त वातावरण असतं थंडीचं, त्यामुळं म्हणजे उठून डब्बा बनवायचा आहे ते ना खूप अवघड जातं. त्यामुळं रोजचं हे वाटतं की आज खाना बनाने का मूड नाही आहे, परंतु रोज बनवावंच लागतं, कारण की एखाद्या दिवसाची गोष्ट नाही आहे. रोजचंच म्हणलं तर मग ते पण आपल्यासाठी चांगलं नाही आहे. एखाद्या दिवशी चालून जातं, खाना बनाने का मूड नाही आहे म्हणलं तर एखाद्या दिवशी चालून जातं, पण रोजचं नाही चालत. त्यामुळं कसं बसं उठून फ्रेश झाली, ब्रश वगैरे केला, फेसवॉश वगैरे केला आणि त्यानंतर मग येऊन किचन वगैरे पुसून घेतलं आणि आता इथे मी पटकन भाजी बनवायला सुरू केलेली आहे. तर गेली ती म्हणजे दोन ते तीन दिवस झालं साहेब घरीच होते. शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार म्हणजे चार दिवस साहेब घरी होते. त्यामुळं ना ते पहाटे उठायची सवय जी आहे ती मोडल्यासारखी झाली होती. म्हणजे घरी असले ना सगळेजण तर मग उठते कधी सहा साडेसहाच्या सुमारास उठते मी. त्यामुळं ना ते पहाटे साडेतीनला उठायचं म्हणलं की थोडंसं अवघडच झालं होतं मला. त्यामुळं तुम्हाला तो बोर्ड दाखवला मी. तर आता इथे चालू आहे भाजी बनवायची तयारी. सुकट बनवणार आहे आणि त्याचसोबत इथे गुळाचा चहा पण ठेवला आहे बनायला. तर अगोदर ना स्वतःसाठी एक ग्लास भरून गरम पाणी काढलं पिण्यासाठी आणि त्यानंतर मग इथे साहेबांसाठी गुळाचा चहा बनवायला ठेवलेला आहे. आणि आता इथून पुढं ना मी होता होईल तेवढं हळूहळू साखर कमीच करणार आहे घरामधले, कारण अनुताईचा ना अभ्यास करत करत मला कळून आलं आहे की साखर आपल्यासाठी किती म्हणजे हे आहे, विषारी आहे. रोजच्या जीवनामध्ये आपण भरपूर साखर वापरतो, मिठाया वगैरे किंवा काही गोड वगैरे भरपूर खातो आणि चहा वगैरे हे तर याच्यामुळे तर जास्तीच प्रमाणात साखर जाते. आपण हे एक्स्ट्रा जी साखर हे करतो ना, खातो ना, तर चहा चहामध्ये किंवा काही गोड वगैरे बनवून खायचं किंवा काही याच्यामध्ये आपण ही जी एक्स्ट्रा साखर खातो ही आपल्यासाठी किती धोकादायक आहे हे सगळं अनुताईसोबत अभ्यास करून मला कळालेलं आहे. त्यामुळं ना मी आता याच्यापुढे हळूहळू साखर कमी करणार आहे. हा गुळाचा चहा वगैरे असं बनवून कधी कधी देईन साहेबांना.
आणि आता वाजलेले आहेत साडेचार. तर साहेबांची आंघोळ पण झालेली आहे आणि माझं इथं भाजी चपाती वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. तर आज ना थोडंसं लवकरच भाजी चपाती बनवून झाले, नाहीतर साडेचारपर्यंतच होतं माझं, पण आज साडेचारच्या अगोदरच भाजी चपाती सगळं ओके होतं बनवून. तर मी थोड्या वेळ बसली होती त्यांची आंघोळ वगैरे होईपर्यंत आणि त्यांची आंघोळ वगैरे झाली की त्यानंतर मग मी आले आणि आता त्यांच्यासाठी चहा वगैरे देते, गुळाचा चहा. त्यांना अगोदरच सांगितलेलं आहे की गुळाचा चहा आहे, आजपासून साखरेचा चहा बंद झालेला आहे असं सांगितलं. तर बघू आता पितात की नाही काय माहिती. तर गुळाचा चहा आहे म्हणून थोडासाच पिला चहा आणि त्यानंतर असं पण ते थोडंसंच पितात चहा, जास्ती नाही पित, पण आज थोडंसं त्यापेक्षा पण कमी पिला. तर आता इथे चाललेलं आहे त्यांचं गोळ्या घेण्याचं. तर त्यांना ना सर्दी वगैरे झाली होती, तर आता खोकला फक्त बाकी राहिलेला आहे, तर त्यासाठी त्यांना वाफ वगैरे घ्यायला सांगितलेली आहे. तर ते वाफेचं औषध आणि गोळ्या वगैरे साहेबांनी सोबत घेतल्या आणि आता ते निघाले त्यांच्या जॉबवरती.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तर फ्रेंड्स, पहाटेच्या पाच वाजलेले आहेत आणि साहेब आत्ताच गेलेत जॉबवरती आणि बाहेर येऊन मी बराच वेळ उभा राहिले, पण थंडी अजिबात नाही आहे आजकाल. म्हणजे नवीन नवीन दोन तीन दिवस थंडी भरपूर प्रमाणात थंडी होती. एकदम असं की फ्रीज फ्रीजचा डोर ओपन केल्यावरती जेवढी थंडी वाजते ना तेवढं थंडी होती. पण त्यानंतर ना आता जवळजवळ चार पाच दिवस झालेत अजिबातच थंडी नाही आहे, एकदम नॉर्मल वातावरण आहे.
आणि साहेबांचा डबा दिल्याच्यानंतर थोड्या वेळ मग हाताबोटाचा व्यायाम वगैरे केला, म्हणजे साधेसुधे असं व्यायाम असतात ते केले. आणि त्यानंतर मग हे जे उरलेल्या चपात्या बनवायच्या होत्या त्या बनवायला मी लगेच स्टार्ट केल्या. कारण की ना थोड्या वेळ जर असं शांतपणे बसलं ना पहाटेच्या वातावरणात तर लगेच डो डोळे ना झाकायला चालू होतात. तर म्हणजे किती चहा वगैरे पिलेला असला किंवा फ्रेश झालेला असलं तरीसुद्धा ना वातावरणच एवढं शांत असतं आणि छान असतं की त्यांना आपोआप डोळे झाकायला चालू होतात. त्यामुळं ना हात थांबवायचा नाही, म्हणजे शांत बसायचंच नाही, जोपर्यंत कामं दिसतात तोपर्यंत कामं करत राहायचं. आणि जेव्हा आपण शांतपणे बसू ना थोड्या वेळासाठी का होईना, दहा पंधरा मिनटासाठी जरी असं बसलं ना शांतपणे तर लगेच आळस येतो आणि मग ना मन बदलतं, मग पुन्हा कन्फ्युजन होतं, असं वाटतं की झोपावं थोड्या वेळ, काय होतं झोपल्यावरती असं वाटतं. म्हणजे स्वतःचंच हे होतं, म्हणजे जे उठलेली मेहनत होती ते खराब व्हायला चालू होते. त्यामुळं ना मी शांतपणे रिलॅक्समध्ये बसतच नाही. साहेब गेल्या गेल्या थोडा वेळ व्यायाम केला दहा पंधरा मिनटं आणि त्यानंतर पाच मिनटं ते फोनवरती बोलले आणि त्यानंतर मी लगेच स्वतःला पुश केलं आणि पुन्हा आले की किचनमध्ये जे उरलेलं काम होतं ते पण पूर्ण करणं हे पण जबाबदारी आहे. कारण की थोड्या वेळाच्या नंतरच म्हणजे साडेआठपर्यंत वैभवदादाच्या शाळेची तयारी चालू होते. त्यामुळं जे काही हे स्वयंपाकाचं काम उरलेलं होतं ते पटकन आवरून घेण्याचा प्रयत्न करते. कारण की अगोदर ना वैभवदादाची शाळा ना थोडंसं उशिरा असायची, पण आज म्हणजे आता दोन ते तीन दिवस झालं त्यांच्या शाळेमध्ये ना एक्स्ट्रा क्लासेस चालू झालेत, त्यामुळं त्याला थोडंसं लवकर जावं लागतं. म्हणून मग ना हे भाजी चपाती बनवायचं काम जे आहे ते अगोदर मी पेंडिंग ठेवत होते, पण आता हे लवकर करून घेते अगोदर. तर एकदाशी चपात्या उरकून घेतल्या ना मग भाजीला ना आता खरं तर प्रश्न पडला आहे मला की सुकटची भाजी बनवली होती सकाळी साहेबांना, पण मुलांना ना अजिबात नाही आवडत. म्हणजे अनुताई खाते थोडीफार, पण वैभवदादाला अजिबात आवडत नाही सुकटची भाजी. त्यामुळं आता त्याच्यासाठी वेगळी भाजी बनवावी लागेल. तर आता इथे चपात्या बनवून झाल्याच्यानंतर मी जेवढे काही भांडे वगैरे होते स्वयंपाकाचे ते सगळे मी घासायला काढले. तर बघत बघत ना थोडासा स्वयंपाक करायचा असतो, पण ना भरपूर भांडे पडत असतात. चहाची, स्वयंपाकाची, पीठ मळलेला ताट वगैरे, कढई वगैरे हे सगळं ना म्हणजे भांड्याचा ढीग लागतो. तर अगोदर हे पूर्ण मी क्लीन करून घेते आणि किचन पूर्ण साफ करून घेते. आणि ना आपलं किचनमध्ये ना म्हणजे आपल्या गृहिणींचं ना किचनमध्ये सगळ्यात जास्ती काम म्हणजे हेच असतं, सतत भांडे घासत राहणं. सतत आपण भांडे घासतच राहतो आणि भांडे पडतच राहतात, भांड्याचा ढीग लागतच राहतो. त्यामुळं ना सगळ्यात जास्ती अवघड हेच काम वाटतं मला भांडे घासायचं. तर बाकी दुसरी कामं जे आहेत ते एकदा केली म्हणजे लादी पुसायचं म्हणा किंवा कपडे धुवायचं म्हणा, ए दिवसा दिवसभरातून एकदा जर केली ही कामं तर मग पुन्हा करावी लागत नाहीत. पण हे भांडे घासायचं काम मात्र ना कितीही करत राहिलं तर ते सतत चालूच असतं. म्हणजे दिवसातून तीन वेळा तरी हे काम करावंच लागतं आपल्याला. आणि नाही केलं आणि आळस घेऊन बसला की मग तर मग भरपूर किचन जे आहे ते पूर्ण खराब होतं. पूर्ण किचन काउंटरवरती भांडेच भांडे जमा होतात, वॉश बेसिन पूर्ण भांड्यानं भरतं. त्यामुळं ह्या कामामध्ये आळस करायला म्हणजे आपल्याला अलाव नसतं. आणि इथे भांडे वगैरे घासून झालेले आहेत आणि भांडे मांडणीला लावले. त्यानंतर किचन काउंटर आणि गॅस स्टोव वगैरे सगळं घासून घेतलं आणि धुवून घेतलं. तर आता किचन वायपरनी पाणी पूर्ण खेचून घेतलं. आता फक्त एक कपडा फिरवते त्याच्यावरती, म्हणजे किचन काउंटर पूर्णपणे क्लीन होईल.
आणि ते किचन काउंटर साफ करता करता माझं लक्ष अचानक मिक्सरवरती गेलं. तर मिक्सर ना वरतून तरी व्यवस्थित साफ होतं, पण हे जे त्याचा रखाना असतो ना तो खूप खराब झाला होता, त्याच्यामध्ये डस्ट वगैरे साठलेली होती. तर ते पुसता पण येत नाही ना लव लवकर व्यवस्थित असं पुसता येत नाही. तर मी ना कपड्याचा एक कोना घात घालून चाकूच्या साह्याने ना त्या मिक्सरचे जे म्हणजे आतमध्ये डस्ट साठली होती ती पूर्ण स्वच्छ केली एकदम. आणि ही अशी कामं ना आपल्याला जेव्हा कामं पूर्ण होतात तेव्हा आपल्याला ते लक्षात येतं की अरे हे काम करायचं होतं, पण जेव्हा काम चालू असतं ना तेव्हा हे अजिबात लक्षात येत नाही असं होतं. त्यामुळं ना हे राहून गेलं होतं भरपूर दिवसापासून. तर आज फायनली मिक्सरचे जे ते गॅप असतो ना त्यातलं जे क्लीन करायचं होतं ते मी करून घेतलं. आणि त्याचबरोबर मिक्सर साईडला काढून त्या त्याच्या खालचं पण किचन काउंटर पूर्ण स्वच्छ व्यवस्थित असं पुसून घेतलं. तर अशा प्रकारे एक काम मी सुरुवात केली, पण मला हळूहळू अशा प्रकारे किचनमध्ये सगळे म्हणजे भरपूर अशी कामं दिसत गेली जी पेंडिंग होती. आणि पहाटे ना लवकर उठल्याचा परिणाम बघा, कारण की आता माझं मेन काम झालेलं आहे स्वयंपाक बनवायचं. तर भाजी चपाती सगळं बनवून झालेलं आहे, फक्त वैभवदादासाठी बटाट्याची भाजी बनवायची आहे. तर ते काम काय त्याला जास्त वेळ नाही लागणार, ते लगेच होऊन जाईल. तर मेन काम स्वयंपाकाचं असतं आणि ते पूर्ण झाल्याच्या नंतर ना मग अशा प्रकारची कामं करायला वेळ भेटतो भरपूर. तर इथे ना किचन काउंटरच्या खालची जी बाजू आहे जिथे डबे वगैरे असतात मोठे मोठे, तर तिथे भरपूर दिवस झाले क्लिनिंग केली नव्हती, त्यामुळं थोडंसं असं लादीवरती ना काळकाट काळपटपणा जमा झाला होता. म्हणजे एवढं डबे आहेत ते तिथे ना क्लिनिंग होतच नव्हती, त्यामुळं तिथे पाठीमागच्या साईडला थोडंसं काळपटपणा जमा झाला होता. तर आज मग मनावरच घेतलं आणि पूर्ण क्लीन करून टाकलं. नाहीतर ना अशा कामासाठी जर आपण एकदाशी सगळी कामं झाली आणि आंघोळ वगैरे झाली आणि नंतर बसलो ना निवांत, मग एडिटिंगचं काम असतं आणि त्याच्यामध्ये ना मग मला हे कामं करायचं ना राहून जातं हे असंच प्रकारे. त्यामुळं आज आवर्जून वेळ काढला आणि पूर्ण किचनचे जे काही कामं पेंडिंग होते ते करायचं ठरवलं आणि ते करून घेतलं.
तर हे बघा, दुसरं पण पेंडिंग काम पूर्ण झालं. अगोदर मिक्सर साफ केलं, त्यानंतर किचन काउंटरच्या खालची जी बाजू होती ती पण पूर्ण साफ करून घेतली, जी रोजच्या क्लिनिंगमध्ये होत नाही ती. आणि त्यानंतर आता तिसरं काम आहे हे कांदे बटाट्याची जाळी साफ करणं किंवा हा जो ग्रीनवाला टप आहे त्याच्या इथे पण म्हणजे कॉर्नरमध्येच ठेवलेला आहे, तर तिथे पण थोडंसं डस्ट जमा झाल्यासारखं झालं होतं. ओपन एरिया आहे त्यामुळं मैदानातून थोडीफार धूळ वगैरे आली की मग म्हणजे सगळं घाणच घाण होतं. त्यामुळं आता हे तर हे पण काम करून मी घेते. तर लसूण आणि कांदे मिक्स झाले होते, तर ते जाळी पूर्ण साफ करून पुसून ते स्वच्छ भरून ठेवते. आणि कांद्याचं आणि लसणाची साली वगैरे असतात, त्याच्यामुळं कचरा वगैरे पडतो जाळीखाली. त्यामुळं ना मी ते जे दोन रखाने आहेत, कांद्याचा रखाना आणि लसणाचा रखाना, त्याच्यामध्ये न्यूजपेपर ठेवत असते, जेणेकरून त्याचा जो काही सालीचा वगैरे कचरा आहे तो खाली पडू नये म्हणून. आणि खालच्या रखान्यामध्ये बटाटे ठेवलेले आहेत, ज्याचा काही कचरा वगैरे पडत नाही. बटाटे आणल्यावरती पण मी धुवूनच ठेवत असते, त्यामुळं त्याची पण माती वगैरे काही पडत नाही. तर अशा प्रकारे मी हे कांदे बटाट्याचं बास्केट पण साफ करून घेतलं. आणि इथे ना ते कांद्याची पात वगैरे आणली होती ना एकदा, तर त्याच्यातले थोडेसे कांदे राहिले होते. तर हे कांदे ना भाजीसाठी वगैरे नाही वापरणार, पण असं जेवताना वगैरे खाण्यासाठी छान लागतात. कोवळे कोवळे कांदे असतात त्यामुळं ते छान लागतात. तर मी ना ते आवर्जून साईडला काढून ठेवत असते. आणि त्यानंतर हे मिरच्या ज्या होत्या सुकलेल्या मिरच्या, तर त्या पण ना कधी कधी त्याची पण गरज पडते. म्हणजे इडलीची वगैरे चटणी बनवत असणार तर तेव्हा हे सुक्या मिरच्याची गरज पडते. त्यामुळं मी ना सुक्या मिरच्या फेकून देत नाही, तर ते तशाच ठेवते साईडला. आणि त्यानंतर हा जो ग्रीनवाला टप आहे ना, याच्यामध्ये ज्वारी भरून ठेवलेली आहे. तर आता जास्ती नाही पण अर्ध्यापेक्षा थोडासा खाली गेलेला आहे टप ज्वारीचा. तर थोडीशी ज्वारी शिल्लक राहिलेली आहे, साधारणतः दहा बारा किलो राहिली असेल. तर हे ना मी ह्या टपामध्ये भरून ठेवलेलं होतं एका साईडला, आणि त्यामुळं इथे एका कोपऱ्यात असल्यामुळं ना इथं पण त्या दिवशी नाही का ते धुराळा वगैरे उडाला होता, तर तेव्हा थोडीफार डस्ट वगैरे आली होती आणि ते त्याच्यामुळे इथे जरा जास्ती घाण झालं होतं. तर आता हे पण स्वच्छ पुसून घेते, टब पण स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता इथे हे जे लादी आहे ती पण व्यवस्थित असं पुसून घेते आणि त्यानंतर तिथे काहीतरी कपडा वगैरे टाकून हे टब ठेवून देते तिथे.
तर आता इथे एक एक कामं करत करत ना हे मेन काम करायचं बाकी राहिलं होतं. तर ते म्हणजे वैभवदादासाठी बटाट्याची भाजी बनवायची होती. तर आता त्यासाठी मी ना बटाटे उकडायला टाकणार आहे. आणि बटाट्याची भाजी म्हणजे त्यांना काही कांदा वगैरे टाकून ते भाजी बनवलेली ते तशी नाही, तर जे उकडून बनवतात ना ते वडापावची भाजी, तशीच भाजी त्यांना खूप आवडते, मुलांना दोघांना पण खूप आवडते ती भाजी. त्यामुळं आता इथे आयनास बटाटे होते तर म्हटलं पटकन तेच भाजी बनवून घ्यावं. आणि ना माझ्या घरामध्ये मुलांचे जे आवडीनिवडी आहेत ना त्या थोड्याशा वेगवेगळ्या आहेत. कोणाला कुठली भाजी आवडते, कुठल्या कोणाला कुठली भाजी आवडत नाही असं होतं. त्यामुळं ना एकच अशी भाजी असली ना की जी दोघांना आवडत असेल तर ती भाजी बनवायला ना खूप उत्साह येतो मला, सतत वाटतं की तीच भाजी बनवावी म्हणून. कारण की प्रत्येकाला वेगवेगळं म्हणजे एखादं भाजी बनवली तर एखादं लेकरू जर खात नसेल, उपाशी असेल तर मग ते पण नाही बरोबर वाटत ना. त्यामुळं ना मग ही भाजी जी आहे ती ही दोघांची पण फेवरेट आहे, दोघं पण ना ही भाजी पोटभर खातात. त्यामुळं मग ही भाजी बनवायलाच मला जास्तीत जास्त आवडतं. तर आता इथे कुकर लावून घेते आणि ना किचनची जी लादी आहे ती पूर्णपणे तिथे कचरा साठलेला आहे. म्हणजे आता कांदे बटाट्याची जाळी वगैरे साफ केलेली तर भरपूर कचऱ्याचा ढीग लागलेला आहे. तर लादी पण पुसून घ्यायची आहे किचनची. तर आता हे बटाटे उकडायला ठेवते आणि बटाट्याच्या दोन ते तीन शिट्ट्या होईपर्यंत माझं हे किचनचं पूर्ण क्लिनिंगचं काम होऊन जाईल. आणि इथे कुकर ठेवलेला आहे गॅसवरती. आणि त्यानंतर मी ना सगळ्यात अगोदर इथे रोपांना पाणी देऊन घेते, कारण की हे काम जर बाकी राहिलं ना तर नंतर ऊन पडलं ना तर मग त्यांना पाणी घालायचं नसतं असं बोललेत साहेब. त्यामुळं ना जेव्हा सावली असते, जेव्हा सकाळ असते तेव्हाच रोपांना पाणी वगैरे द्यायचं असतं, तेव्हा रोपं चांगली राहतात असं त्यांनी सांगितल्यापासून ना मग मी नीतिनियमाने ना सकाळच्या टायमालाच रोपांना पाणी वगैरे घालते. तर हे काम मी अगोदर उरकून घेतलं. आणि त्यानंतर आता इथे पूर्ण किचनमध्ये जेवढा काही कचरा साठलेला होता तो सगळा कचरा मी झाडूने साफ करून घेतला. आणि बाहेर तर हॉलमध्ये मुलं झोपलेलीच आहेत अजून, त्यामुळं तिथलं तर क्लिनिंग नंतर करेन, पण अगोदर हे किचनची पूर्ण क्लिनिंग करून घेते, कारण की भरपूर किचनमध्ये कचरा पडला होता. तर आता इथे बघा वाजलेले आहेत सकाळच्या सात वाजून पाच मिनटं झालेली आहेत. आणि ह्या टायमामध्ये माझं किचन जे आहे ते पूर्ण क्लीन झालेलं आहे. म्हणजे एक एक कानाकोपरा पूर्ण किचनचा जो आहे तो पूर्ण क्लीन झालेला आहे. जेवढी पण काही क्लिनिंगची पेंडिंग कामं होते ती सगळी आवरलेली आहेत ह्या वेळेमध्ये.
तर त्यानंतरचा व्हिडिओ होता तो मी काही शूट केला नाही. तर आता डायरेक्टली वाजलेले आहेत बघा इथे साडेआठ आणि वैभवदादा निघालेला आहे शाळेमध्ये. तर आज त्याच्या शाळेचे म्हणजे युनिफॉर्म वगैरे घालायचा नसतो गुरुवारच्या दिवशी, घरचेच कपडे घालायचे असतात. तर तो निघाला आहे शाळेमध्ये आणि मी त्याच्यासोबत चालली आहे खाली कचरा फेकायला. तर फ्रेंड्स, आजचा हा ब्लॉग खूप मोठा झाला आहे, त्यामुळे हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.